नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Explorer360. आज आपण भेट देणार आहोत एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक स्थळ, केदारेश्वर मंदिर, धर्मापुरी. हे मंदिर केवळ श्रद्धेचे केंद्र नसून स्थापत्यशास्त्र आणि इतिहासप्रेमींसाठी एक अनमोल ठेवा आहे. केदारेश्वर मंदिर हे महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील धर्मापुरी गावात स्थित आहे. हे मंदिर साधारणतः अंबेजोगाईपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे आणि भगवान शंकराला समर्पित आहे. मंदिराचा इतिहास साधारण 12व्या शतकातील आहे. चालुक्य राजवटीत बांधले गेलेले हे मंदिर उत्कृष्ट शिल्पकलेचा नमुना आहे. मंदिराच्या भिंतीवरील कोरीव काम, गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावरील नक्षीकाम तसेच मूर्तींच्या बारीक कोरीव कामामुळे हे मंदिर स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने अनमोल मानले जाते. हे मंदिर 16 मंडपाच्या आधारावर उभे आहे. मंदिराच्या रचनेत मुख्यतः मुखमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गाभारा या 4 प्रमुख भागांचा समावेश आहे. चौकोनी गाभाऱ्यात शिवलिंग असून त्याच्या प्रवेशद्वारावरील द्वारशाखा, पत्रशाखा, पुष्पशाखा आणि स्तंभशाखा अतिशय सुंदररित्या कोरल्या गेल्या आहेत. तसेच मंदिराच्या बाह्य भागावर वैष्णव आणि शैव शिल्पांचे कोरीवकाम आहे, ज्यात विष्णू, उमामहेश्वर, गरुड, वामन, बलिदान शिल्प तसेच सुरसुंदरींच्या आकर्षक शिल्पांची कलाकुसर दिसून येते. मंदिरातील दक्षिणेतील कोनाड्यात गणपतीची मूर्ती कोरली असून उत्तम नक्षीकामाचा नमुना म्हणून हे मंदिर पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. 20 फूट अंतरावर उत्तरेकडील बाजूस एक 3 फूट उंचीचा एक खांब असून त्यावर अगदी अस्पष्ट अक्षरात बहुधा कन्नड भाषेत मंदिराविषयाचे माहिती कोरून ठेवण्यात आली असावी असा अंदाज आहे. सध्या हे मंदिर महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या अधिपत्याखाली असून संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. या मंदिराचा आणखी एक विशेष भाग म्हणजे येथे दरवर्षी होणारी महाशिवरात्र यात्रा. या दिवशी येथे हजारो भाविक येतात आणि मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने भरून जातो. मंदिराच्या परिसरात शांत निसर्गरम्य वातावरण आहे. इथं आल्यावर आध्यात्मिक शांततेचा अनुभव येतो. केदारेश्वर मंदिराशिवाय धर्मापुरी गाव ऐतिहासिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचे ठरते. येथे एक प्राचीन किल्ला आहे जो इतिहासप्रेमींसाठी विशेष आकर्षण आहे. त्यामुळे धार्मिक तसेच ऐतिहासिक पर्यटनासाठी हे ठिकाण नक्कीच भेट देण्यासारखे आहे. तुम्ही जर निसर्गरम्य आणि ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यास उत्सुक असाल तर केदारेश्वर मंदिर नक्कीच तुमच्या यादीत असायला हवे.
जर तुम्ही केदारेश्वर मंदिराला भेट दिली असेल तर तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, Explorer360ला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच ऐतिहासिक आणि रोचक ठिकाणांची सफर तुम्हाला करता येईल. आपण भेटू पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन ऐतिहासिक आणि रोमांचक ठिकाणी. तोपर्यंत आपली संस्कृती आणि वारसा जतन करा आणि एक्सप्लोरर 3.